नमस्कार, मी प्रेम इंगळे, Buldana Film Society या youtube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण चर्चा करणार आहोत एका वेगळ्या विषयावर आणि तो विषय आहे कलाकार. तर मंडळी, चित्रपट निर्मितीच्या क्षेत्रात लेखक दिग्दर्शकासोबतच महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे कलाकार. कसं आहे मंडळी, लेखकाच्या ज्या कल्पना असतात, कपोलकल्पित कल्पना असतात, त्या कल्पनांना वास्तव रूप देण्याचं महत्वाचं काम जी व्यक्ती करते तो म्हणजे कलाकार. मग तो लहान असो किंवा मोठा असो. तर कलाकार हा जो भाग आहे, म्हणजे कलाकार हा जो प्रकार आहे, हा आपल्या कथेमध्ये कसा असतो? कथेमध्ये कलाकार वेगवेगळ्या प्रकारचे असतात. नायक असतो, नायिका असते, खलनायक असतो, सहनायक असतो, त्यानंतर विनोदी कलाकार असतात, त्यानंतर एक्स्ट्राज असतात. असे विविध प्रकार चित्रपट क्षेत्रामध्ये कलाकारांचे असतात आणि विविध प्रकारामध्ये आपले कलाकार काम करतात. तसेच सिनेमामध्ये, चित्रपटामध्ये नायक, नायिका, खलनायिका यांच्याशिवाय कथानक हे उभं राहूच शकत नाही, कुठली कथानक हे पुढे जाऊच शकत नाही, अशी आजपर्यंतची परिस्थिती होती. आपण जर या आधीच्या कथानकं बघितलेत किंवा चित्रपट बघितलेत, एक 10 वर्षापूर्वीचे किंवा अगदीच अलीकडच्या काळातले, तर आपल्याला लक्षात येईल की कथानक कसं गुंफल्या जातं. म्हणजे नायक कसा देखणा असतो, नायिका सुद्धा देखणी सुंदर असते अगदी. त्याबरोबर नायक हा सद्गुणाची मूर्ती असतो, नायिका सुद्धा मांगल्याची मूर्ती असते आणि खलनायक थोडा विक्षिप्त असतो. खलनायकाचे हावभाव विक्षिप्त असतात. खलनायक कधी डावी भुवई उंचावतो, कधी असे डोळे मोठे करतो, वटारलेले डोळे असतात. असे वेगवेगळे विक्षिप्त विचित्र भाव खलनायकाच्या चेहऱ्यावर नेहमी असतात. आणि खलनायक आणि त्याच जर आपण ऑपोजिट विरुद्ध बघूया तर नायक एकदम सोज्वळ, नायिका एकदम सुंदर सोज्वळ अशी सुस्वरूप असते. तर हे जे भाव असतात, त्यांचे भाव, चेहऱ्यावरचे भाव बघूनच आपल्याला ओळखायला येते की हा नायक आहे, ही नायिका आहे आणि हा खलनायक आहे. या पद्धतीचं सर्व पूर्वी कथानक असायचं. म्हणजे नायक कुठलं तरी सामाजिक कार्य किंवा कुठली तरी गोष्ट जी हिरोईनला आवडते, म्हणजे नायिकेला आवडते, ती गोष्ट करतो किंवा ती कार्य करतो आणि नायिकेला त्याची भुरळ पडते, ते दोघे प्रेमात पडतात. मध्येच कोणीतरी खलनायक येतो, नायिकेला किडनॅप करून घेऊन जातो आणि किडनॅप केल्यानंतर वेळ प्रसंगी नायिका त्याचं म्हणणं ऐकत नाही, तेव्हा तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा नायक एकटा येतो आणि हिरोईनला वाचवण्यासाठी त्या खलनायकाला बदडतो. अगदी त्या नायकाच्या एका फाईटमध्ये किंवा एका लाथीमध्ये ते जे विलन असतात, खलनायक असतात, ते कोणाच्या उड्या खात लांब लांब पळतात, या नायकाला काहीच लागत नाही आणि तो हिरोईनला वाचवून घेऊन जातो. आणि ती जी नायिका आहे आपली, म्हणजे हिरोईन आहे, ती तिच्या म्हणजे तिच्यावर प्रभाव पडतो नायकाचा, ती अगदी म्हणजे त्याच्या प्रेमात आकंठ बुडते आणि त्यानंतर सिनेमाचा एक सुंदरसा शेवट होतो. अशा पद्धतीचे कथानक आजपर्यंत आपण बघितलेले आहे आणि असेच कथानक असतात. आणि या कथानकामध्ये बऱ्याचदा नाही म्हणजे कथानकाचं म्हणजे डिमांडच असते प्रेक्षकांची, त्यांच्या जोडीला नायक नायकाच्या जोडीला एखादी जोडगोळी असते, विनोदी झालर असते, विनोद करणारे कॉमेडियन असतात, किंवा त्यांची आई किंवा त्याचा भाऊ, अशा पद्धतीचे वेगवेगळे नायक असतात. आणि त्यासोबतच हे जे सगळं कथानक घडत असतं त्यावेळेस नायक कुठल्या कॉलेजमध्ये असेल किंवा नायिका कुठल्या शाळेमध्ये असेल किंवा कॉलेजमध्ये असेल, त्यांच्या मागे जी लोक उभे राहतात, म्हणजे स्टुडंट्स असतील, प्राध्यापक असतील किंवा शाळेतले कर्मचारी असतील किंवा कॉलेजमधले कर्मचारी असतील, किंवा जो खलनायक जेव्हा ज्या हिरोईनला किडनॅप करतो त्यावेळेस त्या खलनायकासोबत जे मागे लोक असतात त्याला सहकार्य करणारे सहकारी, त्यांना एक्स्ट्राज म्हणतात. तर एक्स्ट्राची सुद्धा बरीच कामगिरी असते, त्यांच्याशिवाय सुद्धा चित्रपट म्हणजे पूर्ण होऊ शकत नाही. म्हणजे आपण म्हणून की फक्त नायक, मुख्य नायक आणि नायिका आणि खलनायक आणि विनोदी कलाकार हे झाले म्हणजे कलाकार म्हणजे चित्रपट झाला, तसं नाही. कसं आहे माहिती आहे का, आपल्याला खरंच जर चित्रपट परिपूर्ण करायचा असेल तर एखादा सीन, एखादं दृश्य आहे, एखाद्या मोर्चाचं दृश्य आहे, एखाद्या कुठल्या मागणी संदर्भातलं नायकाचं दृश्य आहे, म्हणजे आपण असं गृहीत धरूया की एखादं राज्य म्हणजे आपलं महाराष्ट्र, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ आहे, त्या संयुक्त महाराष्ट्राची चळवळ आपला जो हिरो आहे, नायक आहे, तो लीड करतोय आणि तो घोषणा देतो आहे संयुक्त महाराष्ट्र, आणि त्याच्या मागे जे घोषणा देणारे असतात झालाच पाहिजे, ही जी घोषणा देणारी गर्दी असते, मंडळी असते, ती मंडळी म्हणजे एक्स्ट्रा. आणि ती जर मंडळी त्याच्या पाठीमागे नसेल तर त्या दृश्याला काहीच अर्थ राहत नाही, त्या मोर्चाला काहीच अर्थ राहणार नाही. त्यामुळे एक्स्ट्रा कलाकार जे असतात त्यांची पण फार महत्वाची भूमिका आपल्या चित्रपट क्षेत्रामध्ये असते. आपण एक्स्ट्रा संदर्भात मी तुम्हाला बोललो की एक्स्ट्रा जे कलाकार असतात त्यांच्याशिवाय सुद्धा चित्रपट पूर्ण होऊ शकत नाही. आणि तुम्हाला हे पण सांगितलं मी की चित्रपटामध्ये कशा प्रकारे जी मंडळी आहेत, म्हणजे नायक आहे, नायिका आहे, नायक सुंदर असतो, नायिका सुद्धा खूप सुंदर असते, अगदी म्हणजे सुस्वरूप असते, आणि खलनायक असा एकदम चित्र विचित्र असतो, विकट हास्य करतो, वेगवेगळे म्हणजे वेडेवाकडे हावभाव करतो चेहऱ्याचे, असा तो खलनायक असतो आणि थोडासा विद्रूप असतो. आणि त्याचे जे साथीदार असतात ते तर प्रतिराक्षसच असतात, असे धिप्पाडचे धिप्पाड, असे मोठे उंच. पण मंडळी, ही जी संकल्पना आहे किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत, ही जी मांडणी आहे प्रमुखतः चित्रपटाची, हल्लीच्या काळात थोडीशी म्हणजे ही मांडणी बदललेली आहे. हल्ली लोकांना काय आवडतं, प्रेक्षकांना काय आवडतं ते दिग्दर्शक किंवा लेखक किंवा चित्रपट निर्माते निर्माण करतात. तर हल्लीच्या प्रेक्षकांना वास्तव जास्त आवडतं, वास्तवरूपी गोष्टी जास्त आवडतात. कारण असं नाही ना की एखाद्या समाजामध्ये एखादा गुंड आहे किंवा एखादा समाजकंटक आहे, तो विद्रूप चेहऱ्याचाच असतो असं नाही, तो देखणा नसतोच असं नाही, देखणा व्यक्ती सुद्धा गुंड असू शकतो, आहे की नाही? किंवा देखणी एखादी मुलगी असते ती सुद्धा म्हणजे वाईट विचारांची असू शकते. त्याच अनुषंगाने हल्लीचे चित्रपट निघत आहेत, त्या चित्रपटांमध्ये म्हणजे अगदी सोज्वळ सुंदर दिसणारे जे कलाकार आहेत ते सुद्धा विलनची म्हणजे खलनायकाची भूमिका साकारतायत. म्हणजे नायका सुद्धाही नायकापेक्षा सुद्धा कधी कधी खलनायक सुंदर असतात, कारण समाजाचं तसं चित्र आहे, त्या पद्धतीचं ते तसं चित्रीकरण करतात आपले लेखक आणि दिग्दर्शक आणि निर्माते. तर मंडळी कसं आहे माहिती आहे का, हे जे सहाय्यक हे जे नायक नायिका असतात यांच्या जोडीला अजून एक गोष्ट मी तुम्हाला बोललो होतो की सहाय्यक अभिनेता सहाय्यक अभिनेत्री याच्यामध्ये त्यांच्या आई असेल, नायकाचे वडील असतील, नायिकेची आई असेल, नायिकाचे वडील असतील, किंवा नायिकेच्या किंवा नायकाच्या घरामध्ये काम करणारी एखादी जोडी असेल, नोकर असेल किंवा अजून कोणी मोलकरीण असेल, तर त्यांच्या सोबत काही विनोदी प्रसंग घडतात किंवा विनोदाचे कुठल्या तरी अंगाने ते अभिनय करतात. म्हणजे कधी कधी काय होते की मुख्य नायक आणि नायिकांपेक्षा सुद्धा हे जे पात्र आहेत म्हणजे सहाय्यक पात्र आहेत हे त्यांच्यापेक्षा सरस अभिनय करून जातात. सहाय्यक अभिनेते हे सरस असतातच, पण त्याबरोबर एक्स्ट्राज जे आपण एक्स्ट्राज कलाकारांसंदर्भात बोललो होतो ते कलाकार सुद्धा सरस असतातच. त्यांच्याशिवाय कुठलीही म्हणजे त्यांचा म्हणजे एखाद्या क्राऊडचा, एखाद्या गर्दीचा सीन असेल, एखाद्या मोर्चाचा सीन असेल, एखाद्या राजवाड्याचा सीन असेल, युद्धाचा सीन असेल, तर एक्स्ट्राच नाही, एक्स्ट्रा कलाकारच नाही तर तो दृश्य, तो सीन चित्रित होऊ शकत नाही आणि तो पूर्ण होऊ शकत नाही. म्हणजे नायका एवढं, सहाय्यक अभिनेता एवढं या कलाकारांना, या एक्स्ट्राच कलाकारांना सुद्धा महत्व असतं. पण आपल्याला एक प्रश्न पडला असेल, हे कलाकार येतात कुठून एवढे मोठे? एखादा मोर्चा असेल किंवा एखादी फार मोठी सभा असेल तर एवढे मोठे एक्स्ट्राज येतात कुठून? तर मंडळी काय माहित आहे का, याच्यासाठी आर्टिस्ट कोऑर्डिनेटर असतात चित्रपट क्षेत्रामध्ये. आर्टिस्ट कोऑर्डिनेटर म्हणजे सप्लायर्स असतात, तेच या कलाकारांची सगळी त्यांच्याकडे यादी असते किंवा त्या कलाकारांचे संपर्क त्यांच्याकडे असतात, तेच यांना बोलवून घेतात. त्याच्यामध्ये पण दोन कलाकार आहेत बघा, म्हणजे दोन प्रकार आहेत या एक्स्ट्राजमध्ये. एक तर बोलणारे कलाकार आणि दुसरे न बोलणारे, म्हणजे नुसती खोकरी भरती, फक्त गर्दी करून उभं राहायचं, दिग्दर्शकाने सांगितलं त्या ठिकाणी उभं राहायचं, तिथून इकडे पळायचं तिकडे जायचं असं. आणि एक बोलणारे असतात. आणि या लोकांचं मानधन पण फारच कमी असतं, म्हणजे काही तर म्हणजे अगदी रोजंदारीवर आणलेले असतात. जशी आपली डेली वेजेस असतात, त्या डेली वेजेसवर सुद्धा काही कलाकार किंवा काही मंडळी एक्स्ट्राज मध्ये आलेली असतात. तर काय माहितीये का, हे जे एक्स्ट्राज आहेत या एक्स्ट्राचं पण एक तुम्हाला गणित सांगतो. या एक्स्ट्रामध्ये काम करून मागे उभं राहून बरेचसे नट आणि नट्या म्हणजे नायक आणि नायिका फार मोठे नायक आणि नायिका झालेले आहेत, ज्यांनी त्यांच्या संघर्षाच्या काळात त्यांच्या स्ट्रगल लाईफमध्ये त्यांनी मागे गर्दीमध्ये काम केलेलं आहे, म्हणजे एक्स्ट्राच म्हणून काम केलेलं आहे. एखाद्या dance ग्रुपच्या पाठीमागे dance करताना काम केलेलं आहे आणि ते आज मोठे गाजलेले म्हणजे मोठे प्रसिद्ध नायक आणि नायिका झालेले आहे. आणि मंडळी काय माहिती आहे का, हे जे एक्स्ट्राज असतात या एक्स्ट्राचं गणित असं आहे की बरेचसे मंडळी या मायाजाल म्हणजे चित्रनगरी आहे, ही मायाजाल आहे, ही लाईमलाईट आहे, याला बोलतात आणि या क्षेत्रामध्ये आपलं नशीब आजमावायला येतात. आणि नशीब आजमावताना काय होतं की कधी कधी आर्थिक अडचणी येतात, काम मिळत नाही. बऱ्याचदा असं होतं की वय पण निघून जातं, मग काहीतरी करावं, या क्षेत्राची ओढ आहे म्हणून ह्या क्षेत्रात मला करायचं आहे, मग एक्स्ट्राची कामं करायला लागतात. मग एखादा म्हणजे एक्स्ट्रा कलाकार लागत असेल तर त्याच्यामध्ये कामं करायला लागतात. आणि काही कधी कधी काय होते, काही मुली काही मुलं मुंबई सोडून म्हणजे आपलं घरदार सोडून मुंबईला येतात, घरच्यांना भुलाथापा मारून मुंबईला येतात, संघर्ष करायला, स्ट्रगल करायला, स्टुडिओच्या चकरा मारतात, खूप चकरा मारतात आणि शेवटी काय होतं की त्यांना कामं मिळत नाही आणि कामं मिळत नाही आणि मग ते हा मार्ग अवलंबतात. एक्स्ट्राज मध्ये त्यांना उभं राहावं लागतं. म्हणजे कधी कधी असं त्यांना बघून असं वाटतं काही लोकांना, काही मंडळींना की खूपच करुणाजनक त्यांची परिस्थिती असते आणि त्यावेळेस ते हे काम करतात. ही जी करुणाजनक परिस्थिती आहे ही आपल्यावर ओढवू नये, आपल्यावर अशी परिस्थिती येऊ नये म्हणून आपण स्वतःला जोखणं, स्वतःला पारखणं गरजेचं आहे, स्वतःचं अनालाइज करणं गरजेचं आहे. कारण या मायाजालच्या दुनियेत येण्यापूर्वी आपण खरंच कलाकार आहोत का? कारण आपण ज्या लेखकाने लिहिलेल्या ज्या कल्पना आहेत, जी त्यांची स्क्रिप्ट आहे ती आपण वास्तव रूपात आपल्या चेहऱ्यावरच्या हावभावाच्या माध्यमातून म्हणजे दाखवू शकतो का? हे आपण स्वतःला आपण काय म्हणू, आपण स्वतःला आपण समजून घेतलं पाहिजे, स्वतःबद्दल आपल्याला जाण पाहिजे, तर आपण या क्षेत्रात यायला पाहिजे, नाहीतर एक्स्ट्रा सारखी स्थिती आपली होईल. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो बघा. एक साधारण आमची एक नाटकाची रिहर्सल सुरू होती आणि त्या रिहर्सलच्या दरम्यान एक actress म्हणजे नटी नेहमीच मला म्हणायची की सर मला एक छोटंसं काम हवंय, सर मला एक छोटंसं काम हवंय. तर असे अनेकदा झालं. मग एकदा नव्या नाटकाच्या रिडिंगसाठी मी तिला बोलवलं आणि नाटकाची रिडिंग जेव्हा सुरू होती त्यावेळेस मी तिला म्हणालो की हे जे पात्र आहे हे पात्र तू वाच. तर तिने धरलं आणि मस्त खडखड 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 वाचून काढलं सगळं आणि म्हणाली मी वाचते. बरोबर वाचलं ना सर? म्हटलं बरोबर वाचलं. आता घरी जा, हे समज, याला नीट समजून घे, त्याच्यानंतर वाचून पूर्णपणे ये. अक्षरशः ती घरी गेली, दुसऱ्या दिवशी आली, रात्रभर तिने वाचलं असेल कदाचित, आणि दुसऱ्या दिवशी येऊन तिने मला खडा खडा सगळं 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 पाठांतर केलेलं स्क्रिप्ट बोलून दाखवलं. तरी तिला मी म्हणालो काहीतरी चुकतंय, तू परत एकदा घरी जा, परत एकदा वाचून घे आणि परत माझ्याकडे ये. ती दुसऱ्या दिवशी पुन्हा गेली, पुन्हा तिने काहीतरी वाचन केलं आणि पुन्हा माझ्याकडे आली. आणि जेव्हा तिने सगळं वाचलं आणि ती म्हणाली सर आता माझा शब्द न शब्द पाठ आहे. ती हे समजत नव्हती की ती पाठांतर करू शकते, तिचा शब्द न शब्द पाठ आहे, पण तो शब्द न शब्द चेहऱ्यावरनं, चेहऱ्याच्या हावभावातून तिला बाहेर काढायचा आहे, तो टोन तिला लक्षात घ्यायचा आहे, ते कॅरेक्टर तिला लक्षात घ्यायचं आहे, त्या कॅरेक्टरचे सराउंडिंग तिला लक्षात घ्यायचं आहे आणि त्या अनुषंगाने तिला बोलायचं आहे, तशी तिला ती डायलॉग डिलिव्हरी करायची आहे, चेहऱ्यावर हावभाव आणायचे आहेत आणि ते जे पात्र आहे ते जिवंत स्वरूपात, वास्तव स्वरूपात तिला सादर करायचं आहे आणि ते तिला जमतच नव्हतं. म्हणजे अनेकांना वाटतं की मी वाचतो, मी पाठांतर करतो, मला सगळं येतं, मग मला का मी अभिनय करू शकत नाही का? तर मंडळी आपण एक लक्षात घ्या की आपण अभिनय करतो, सगळेच जण अभिनय करतो. अगदी लहान बाळ सुद्धा त्याला दूध हवं असेल प्यायला तेव्हा तो रडतो, रडण्याचा अभिनय करतो. आईने यावं, मला दूध द्यावं, दूध पाजावं. आपण बऱ्याचदा अनेकदा अभिनय करतो, पण अभिनय हा सहज अभिनय वेगळा आणि एखाद्या लेखकाने किंवा कोणीतरी एखादी कल्पना मांडलेली आहे, लिहिलेली आहे आणि ती कल्पना वाचून आणि ते पात्र समजून घेऊन त्या पात्राला वास्तवरूपी आपण मांडणे, त्याला सादर करणे, याला अभिनय म्हणतात. आणि तो जर आपल्याला येत असेल तर आपल्यावर एक्स्ट्रा मध्ये काम करण्याची पाळी येणार नाही, एवढं बाकी नक्की. फक्त संघर्ष करत राहा, सातत्य ठेवा, कुठल्याही गोष्टीचं सातत्य ठेवा, सलग एक गोष्ट फोकस करून करत राहा, तुम्हाला नक्कीच यश मिळेल. भले त्या यशाला 1 वर्ष लागेल, 2 वर्ष लागतील, 3 वर्ष लागतील किंवा 10 वर्ष लागतील. अनेक असे आपल्या इंडस्ट्रीमध्ये कलाकार आहेत ज्यांना वयाच्या 40व्या 45व्या वर्षी यश मिळालं.
तुम्ही मनोज वाजपेयीचं नाव ऐकलं असेल. मनोज वाजपेयीने प्रचंड संघर्ष केला, त्याला यश हे त्याच्या मला वाटतं वयाच्या 40व्या वर्षानंतर मिळालं. असे अनेक एक ना अनेक कलाकार, बरेच नावं मी तुम्हाला सांगू शकतो. तर मंडळी, स्वतःला जाणा, स्वतःमध्ये काय आहे ते समजून घ्या आणि जर का कुठल्या गोष्टीची कमी असेल तर प्रशिक्षण घ्या, तंत्रशुद्ध प्रशिक्षण घ्या. आणि हे जर तंत्रशुद्ध प्रशिक्षण तुम्ही घेतलं म्हणजे तुम्हाला वाचायला येतं, तुम्हाला पाठांतर तुमचं चांगलं आहे, ओके, तुम्ही हावभावही करू शकता, पण ते सुद्धा शास्त्रशुद्ध प्रशिक्षण घ्या. एखाद्या नाट्य संस्थेमध्ये जा, एखाद दुसरं नाटक करा, एखाद दुसरी एकांकिका करा, ओके, किंवा अजून काहीतरी करा आणि त्यानंतर स्वतःला पारखा आणि स्वतःला पारखून या क्षेत्रामध्ये तुमचं नशीब आजमावा. नशीब तुम्हाला नक्कीच साथ देईल. धन्यवाद. तर मंडळी, आजचा आपला हा विषय इथेच थांबूया. आपण भेटूया पुन्हा एक नवीन पुढचा विषय घेऊन. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. पण मंडळी, आपण या चॅनेलला लाईक करायला विसरू नका, त्याचनंतर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट नक्की करा. आणि हो, आपल्या मित्रांसोबत, आपल्या सगळ्यांसोबत शेअर करा. धन्यवाद.